नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. तोंडाला चव नसेल किंवा रोजच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एक वेळेस ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. खूप टेस्टी आणि अगदी चटपटीत बनवून तयार होते, कमी वेळामध्ये बनते आणि जवळपास 8 दिवस तुम्ही ही खाऊ शकता. अप्रतिम बनणारी ही चटणी नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. त्यासाठी मी एक कढई घेतली, त्यामध्ये 1 चमचा मेथी दाणे, 1 चमचा जिरे टाकलेले आहेत आणि त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती कमी ठेवायची आणि 1-2 मिनिटासाठी आपण याला भाजून घेणार आहोत. इथं बघू शकताय मेथी दाणे आणि जिऱ्याचा हलकासा रंग आता बदललेला आहे. त्याला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया. इकडं मी 4 टोमॅटो घेतले, छान असे लाल पिकलेले टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत. त्याला स्वच्छ धुवून घेतले आणि त्या टोमॅटोचे 2 अशा प्रकारे भाग मी करून घेणार आहे आणि त्याला आपल्या कढईमध्ये मी टाकलेलं आहे. बघू शकताय टोमॅटो एकदम लाल पिकलेली टोमॅटो मी इथे घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडीशी चिंच. चिंचेने याची चव अप्रतिम येते, कारण हे जे टोमॅटो आहेत ते ऑर्गॅनिक किंवा जे गावरान टोमॅटो असतात जे जास्त आंबट असतात तसे नाही आहेत, हे वैशाली टोमॅटो आहेत आणि याची जी आंबटपणा असतो तो थोडासा कमी असतो, त्यामुळे यामध्ये मी चिंच टाकले. त्यानंतर 1-2 चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोची चांगली अशी साल निघेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला खाल्ल्या बाजूनी आणि नंतर पलटून पलटून आपण याला छान असं परतून घेऊया. यासाठी आपल्याला हार्डली एक 5 ते 6 मिनटं लागतात. 5 ते 6 मिनटामध्ये आपले टोमॅटो छान असे शिजले जातात. तर मी याला अशा प्रकारे थोड्या थोड्या वेळाने चेक करते आणि याला पलटत आहे. तर बघू शकताय आता हळूहळू आपल्या टोमॅटोची जी साल आहे ती निघायला लागली आहे, म्हणजे जी स्किन आहे ती निघायला लागलेली आहे. अजून 1-2 मिनटासाठी मी याला झाकून ठेवते. इथं बघू शकताय टोमॅटो अगदी छान असे शिजले गेलेले आहेत, चिंच पण आपली मस्त शिजली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि आपले हे जे टोमॅटो आहे ते आपण थंड करून घेऊया. इकडं मिक्सरचं मोठं भांडं घेतले, त्यामध्ये आपण जे मेथीदाणे आणि जिरे भाजून ठेवले होते त्याची पावडर मी इथं करून घेतलेली आहे. आता याच पावडरमध्ये आपले जे टोमॅटो आपण शिजवून घेतलेत ते टाकायचे आहेत आणि याची पण आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. चिंच आणि टोमॅटो मी एकत्रच वाटून घेणार आहे.
यामध्ये चवीपुरतं मीठ मी टाकलेलं आहे. लाल तिखट आपल्याला इथंच टाकायचं आहे. जर लाल तिखट नको असेल तर लाल सुक्या मिरच्या तुम्ही तेलामध्ये छान भाजूनसुद्धा याचा वापर यामध्ये करू शकता. चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट मी इथं टाकलेलं आहे आणि याला छान असं बारीक करून घेऊया. तर बघा, मिक्सरला मी याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि छान असा रंग याला आलेला आहे. आता सेम कढाईमध्ये मी परत थोडंसं तेल इथं टाकते. कढाई मी सेम घेतलेली आहे आणि 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी छान असे तडतडू द्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर 1 चमचा उडदाची डाळ आपण यामध्ये टाकूया आणि 1 चमचा हरभरा डाळ टाकायची आहे. या डाळींना छान असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता टाकायचा आहे आणि एक 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या मी अख्ख्या टाकलेल्या आहेत. त्या जेव्हा तळतात आणि या चटणीमध्ये दाताखाली येतात तेव्हा अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही लसूण असाच टाका. तुम्हाला जर असा अख्खा लसूण आवडत नसेल तर तुम्ही त्याला ठेचूनसुद्धा टाकू शकता. लसूण आणि डाळी आपल्या छान लालसर अशा मी परतून घेतलेल्या आहेत. आता बघू शकता लसणाचाही रंग बदललेला आहे आणि डाळीचाही. आता यामध्ये आपण जे टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. मी तेलाचा वापर अगदी थोडा केलेला आहे. तुम्हाला जर याला जास्त दिवस टिकवायचा असेल तर तुम्ही थोडंसं तेल जास्त वापरू शकता, पण मी थोडं कमीच टाकलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा साखर टाकली आहे, म्हणजे थोडासा आंबटपणा बॅलेन्स व्हावा म्हणून, आणि याला व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. यातलं मॉइश्चर पूर्ण कमी करून घ्यायचं आहे आणि ही चटणी जी आहे थोडीशी सुकवून घ्यायची आहे. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता ही चटणी आपली तयार झालेली आहे, अप्रतिम झालेली आहे. साईडने तेलही सुटलेलं आहे. ही तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि ही तुम्ही भातासोबत, पराठ्यासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, डोस्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. अप्रतिम लागते ही चटणी. तर मी इथे तुम्हाला भातासोबत दाखवते. बघा रंग किती सुंदर आलेला आहे आणि एकदम मस्त अशी चटपटीत ही चटणी लागते. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.